UPSC म्हणजे देशातील सर्वात अवघड समजली जाणारी परीक्षा. ही परीक्षा पास होऊन IAS, IPS अधिकारी बनायचं आणि देशसेवा करायची अशी कित्येक तरुणांची इच्छा असते. त्यात काहींना यश मिळतं तर अनेकांच्या पदरी अपयश येतं. सर्व सुविधा असताना, कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं असतं. पण संपूर्ण परिस्थितीच बिकट, अभ्यासासाठी जागाही नाही, अशा विपरीत परिस्थितीत UPSC सारख्या परीक्षेत यश मिळवणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये बरं का. आणि हेच यश मिळवलंय कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोरानं, ज्याचं नाव आहे बिरदेव सिद्धप्पा ढोणे. वयाच्या 27व्या वर्षी आपल्या तिसऱ्या प्रयत्नात त्याने देशभरात 551वी रँक मिळवत इतिहास घडवलाय. त्यानं कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील पहिला IPS होण्याचा बहुमान मिळवलाय. ही बातमी सांगण्यासाठी बिरदेवला 22 एप्रिलला दुपारी जेव्हा निशांत देशमुख नावाच्या मित्राचा फोन आला, तेव्हा बिरदेव बेळगावातील भवानीनगरच्या रानमाळावरती मामाची मेंढरं चारत होता. त्या ठिकाणी धनगरी फेटा बांधून सत्कार करतानाचे त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तुम्ही आजपर्यंत अनेक सत्कार पाहिले असतील, पण या पालावरच्या सर्वश्रेष्ठ सत्काराची आणि बिरुदेवच्या यशाची सबंध महाराष्ट्रात सध्या जोरदार चर्चा रंगली. बिरदेव IPS झालाय खरा, पण त्याच्या जिद्द आणि धगधगत्या संघर्षाची नक्की स्टोरी काय आहे, त्याच्या व्हायरल होणाऱ्या फोटो आणि व्हिडिओ मागचं सत्य काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. बिरदेव ढोणे हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एमगे गावचा रहिवासी. वडील सिद्धप्पा आणि आई बाळाबाई दोघेही मेंढपाळ. मेंढरांमागे दिवसभर या ठिकाणाहून त्या ठिकाणी वणवण भटकायचं, प्रसंगी मोलमजुरी करायची आणि कुटुंबाचा गाडा हाकायचा, असं हे घरात 18 विश्व दारिद्र्य असलेलं कुटुंब. मात्र बालपणापासूनच अभ्यासाची आवड असल्यामुळे बिरदेवनं प्रत्येक परिस्थितीला तोंड दिलं. वडील सिद्धप्पा यांचं 12वी पर्यंतचं शिक्षण झालं खरं, त्यांनी आर्मी भरतीसाठी प्रयत्न देखील केलेले, पण शेवटी परिस्थिती पुढे त्यांना झुकावं लागलं. पण आपल्या वासुदेव आणि बिरदेव या दोन मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी आपला जीवघेणा संघर्ष चालू ठेवला. बिरदेवचं प्राथमिक शिक्षण एमगे गावातील विद्यामंदिर शाळेत झालं. त्याच गावातील जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये त्यानं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेलं. दोन खोलींचं घर असल्यामुळे त्याने गावातील मराठी शाळेच्या वरांड्यात अभ्यास केला. शेळ्या मेंढ्यांच्या मागं फिरून पुस्तकं वाचली आणि 10वी मध्ये 96% गुण घेऊन बिरदेव मुरगुड केंद्रात पहिला आला. सामान्य कुटुंबातील मुलानं मिळवलेल्या यशाचं सर्वदूर कौतुक झालं, सत्कार सोहळे देखील झाले. पण त्यावेळी त्याला आर्थिक मदतीची अपेक्षा असताना ती मात्र काही मिळाली नाही. पुढे मुरगुडच्या शिवराज कॉलेजमध्ये त्याने विज्ञान शाखेतून 11वी 12वीचं शिक्षण सायकलनं प्रवास करून पूर्ण केलं. त्यावेळी मात्र त्याला एका ट्रस्टनं दत्तक घेतलेलं होतं.
कपड्यांसहित सर्व शैक्षणिक साहित्य त्यांनी पुरवलेलं होतं. त्याचा परिणाम म्हणून बिरदेव 12वीमध्ये 89% गुण घेऊन मुरगुड केंद्रात प्रथम आला. बोर्डाच्या दोन्ही परीक्षांमध्ये त्याला गणित या विषयात 100 पैकी 100 गुण मिळाले. हे आणखी विशेष आहे. त्यामुळे त्याला पुण्याच्या COP college of engineering मध्ये प्रवेश मिळाला. त्या ठिकाणी स्थापत्य विभागात त्यानं पदवीचं शिक्षण घेतलं. या काळात कमवा आणि शिका या योजनेत काम करून त्याने आपला शैक्षणिक खर्च देखील भागवला. पदवीच्या तिसऱ्या वर्षात शिकत असताना COP कॉलेजमधील 17 विद्यार्थी UPSC pass झालेले होते. आपण देखील का अधिकारी होऊ शकत नाही असा विचार त्यावेळी त्याने केला आणि खऱ्या अर्थाने बिरदेवला इथूनच अधिकारी बनण्याची प्रेरणा मिळाली. पण त्याच्यासमोर सर्वात मोठी अडचण होती ती मात्र इंग्रजी भाषेची. मात्र अधिकारी बनण्याची त्याची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की त्याने त्याच्या कमकुवत इंग्रजी भाषेवरती मात मिळवली. पण लगेच त्याच्या समोर दुसरं संकट आवासून उभं होतं, ते म्हणजे UPSCच्या संदर्भात काही महत्वाचे क्लास आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी त्याला दिल्लीला जायचं होतं. पण त्या ठिकाणी महिन्याकाठी किमान खर्च 10 ते 12 हजार रुपयांचा होता. बिरुबाळा, तो खर्च आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे तू आता कुठेतरी नोकरी कर, असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी त्याला दिला. अशातच त्याचा मोठा भाऊ वासुदेव हा भारतीय सैन्यामध्ये नोकरीला लागला होता. त्याने बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला, पण पुढे लगेच लॉकडाऊन पडलं. कोरोनाच्या महामारीमुळे संपूर्ण जग थांबलं. पण थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही म्हणत बिरदेवनं आपला अभ्यास हा चालूच ठेवला. अभ्यासासोबत पोस्ट ऑफिसमध्ये डाक सेवक म्हणून 11 महिने जॉब केला. पुढे एप्रिल 2021 ला तो दिल्लीसाठी रवाना झाला. नेक्स्ट IAS या संस्थेचं मार्गदर्शन घेतलं. 2 वर्ष त्या ठिकाणी कोचिंग आणि अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणचा खर्च परवडत नसल्यानं त्याला दिल्ली सोडावी लागली आणि तो पुन्हा पुण्यात येऊन सदाशिव पेठेत अभ्यास करू लागला. पहिल्या दोन्ही प्रयत्नात त्याला UPSC मध्ये अपयश मिळालेलं होतं. मात्र अखेर तिसऱ्या प्रयत्नात त्याने आपल्या जिद्द आणि अभ्यासाच्या जोरावरती यश खेचून आणलंय आणि भंडारा उधळलाय. बिरदेव सिद्धप्पा ढोणे IPS झालाय. त्याच्या संपूर्ण प्रवासात कायम सोबत राहणाऱ्या त्याचा मित्र निशांत देशमुखने 22 एप्रिलच्या दुपारी त्याला कॉल करून ही बातमी सांगितली आणि बिरदेवच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याच्या सत्कारासाठी, स्वागतासाठी एमगे गावात अक्षरशः धांदल उडालेली होती. पण गावातील बिरदेवच्या घराला मात्र कुलूप होतं.